त्या काही तोडावं लागते, लय मध्ये आल्या आता या. लय आवताला लय अडचण होती. हे ना कुऱ्हाड आणतो आता करून आणि तोडताड करून घेतो. लईच मध्ये आल्या. हम्म. या छाटल्या मागं ते बरं झालं, ह्या पुढच्याच राहिल्या छाटायच्या.
कुठे गेले का नाही बी? मला सकाळपासून वाट पुरवली, अजून यायचं पत्ता नाही. येऊन जाऊन ते गार्डन मध्ये, येऊन जाऊन गार्डन मध्ये काय राहतं काय माहित त्याच्यामध्ये. त्याला काय एकदा पाणी सोडलं ते खुद वाढत ते झाड. पत्ता नाही यांचं. मला गावाला जायचंय, फोन लागना, फोन बंद करून ठेवते.
ये ना त्या हे छाटणी करायची नाही ती.
का काय कराल तुम्ही इकडं?
त्या फांट्या किती मध्ये आल्या का बा.
आता आता झालं दोन महिने झाले ती छाटणी करून.
एवढी एवढी छाटणी इकडची व्हायला, हिची याचीच राहिली छाटणी करायची.
हा ना, बरं मग ते नंतर होईन.
हा
मी काय म्हणतो ते, मला गावाला जायचं, अर्जंट फोन आला माझ्या भावाचा.
हा काय
ते जावळाचा कार्यक्रम
कायम चालू राहत्या कार्यक्रम. काय नाही नाही, जावळाला कधी कार्यक्रम जावळाचा?
उन्हाळ्यातच राहते मग का पावसाळ्यात राहते कार्यक्रम? संध्याकाळचं आहे म्हणून तर जायचं एवढा.
संध्याकाळी का?
हा,
मग गेलो असतो ना दोघं मी.
तुम्ही काय आले त्या घरचं राखण करा इथं.
असं करू का?
मी काय जाणार आणि लगेच येणार आहे.
येणार आहे का?
हा, नका येऊ, त्याला आणून सोडायला येईन.
मी काय न्यायला येणार नाही.
मला फक्त भाड्याला पैसे द्या,
बरं बरं, किती देऊ?
पाचशे रुपये द्या.
बरं,
मग द्या ना भाड्याला पैसे.
द्यायला काय आता बा, मागं लग्न झालं, कारण झालं, आता तिसरा कार्यक्रम.
हा,
एक महिन्यात तीन कार्यक्रम करायचे.
मग आता कार्यक्रम आल्यावर ते करावंच लागेल ना, मागं ठेवून काय होणार त्याचं?
हा नाही नाही, असं महिन्यात तीन तीन कार्यक्रम म्हणल्यावर काय आता इकडं माझे खायचे वांदे होते.
तुम्ही हिंडा ते कुणीकडे बी, पण मला जायचं म्हणलं का तुमची कटकट सुरू होऊन जाईल.
अहो आता स्वयंपाक करेल नाही का आता?
काय
आता तर रात्री पुन्हा अडचण.
मग करता येईल ना, नाही तर आजच्या दिवस हाटली मग जा खायला, नाही शिरप्याच्या घरी जा.
शिरपेकडे जाईल म्हणा, पण ती इकडे घरी असलं मग ताण नाही राहत.
हा काय खाते माहित नाही, दुपारला हिंडते, करायला असलं खात नाही ना, आज नाही करायला तर आज जेवायला लागत तुम्हाला.
मग आता जेवण जेवणाचा टाइमच झाला ना.
काय नाही, मी पोहे करून ठेवते, लागलंच तर मला पैसे द्या मग भाडं.
बरं चालेल चालेल, ठीक आहे.
हा, आणि घरी ध्यान ठेवा बरं का.
हा हा हा
पाचशे ना, ते एवढ्यात काय आहे बरं, अजून दोन एकशे दिले असते तर.
नाही नाही, बस झाले. नुसते काहीतरी द्यायचे राहत्या पाच पन्नास रुपये.
अहो ते पोराला कपडे घ्यावं लागन, साडी घ्यावं लागन.
मग कपडे काय दो दोनशे रुपयाचा ड्रेस होईल आणि तीनशे रुपये काय करायचे एवढे.
हा काय रे कपडे घेऊ का? माझ्या भावाचे तिथं कार्यक्रम आहे, लोकांचेच नाही चालले मी.
बरं तुझ्याकडे असेल ना काही घरी?
माझ्याकडे काय आहे, कालच दिले होते तुम्हाला
मी आता बा बँकेत गेलो नाही, ए टी एमवर जावं लागेल.
पैसे दिले नाही का तुम्हाला त्या दिवशी बिशी भरायचे म्हणे.
असं का?
मग
मग आता बँकेत जावं लागेल मला ए टी एमवर.
जाऊ दे आता, कुठं टाइम आहे, चालले मी.
बरं जा लवकर ये बरं का.
हा हा, मी उद्या सकाळी येईन लगेच.
हा लगेच ये सकाळीच, परत माझ्या मागं ताण होतो इकडं.
हा,
हे शेती पाहायची भानगडी. आता जाता नाही ना, कुलूप लावून जा आणि चावी तिकडे ठेवून दे पाय रे बस. चला आता का नाही सावलीत बसावं थोडे वेळ. पुन्हा झालं काहीतरी नाश्ता करून ठेवील मी आता.
पोहे करून ठेवले, बॅग भरून जाते. चालले बरं का मी.
हा लवकर ये.
हा.
काका, इथं रूम आहेत का भाड्यानं?
हा, कोणाला लागत होते?
मला.
इथं रूम नाही ना भाड्या?
मला कॉलेजसाठी पाहिजे होती. कॉलेज जवळ पडलं पाहिजे मला इथून.
नाही, इथं नाही, पण त्या तिथं एक म्हातारा माणूस राहत त्याच्याकडे आहे.
नाही आहे का?
हा, इकडून असं जावं लागेल सर. हा, तिकडं आहे, इकडं नाही माय.
बरं बरं, चालेल, त्यांना विचारते.
हा चालेल, ये.
हां, चल बाई, रूम भेटलं तर बरं होईल मला. कॉलेज जवळ पाहिजे पडलं पाहिजे मला इथून. भेटले चांगलंच आहे. इथं कुठं म्हातारं आहे? हे इथं बसेल दिसले, यांना विचारते. इथं रूम आहे का भाड्यानं?
रूम इथे नाहीये.
मला पाहिजे होते, मी कॉलेजला आहे.
असं का? एकटीच आहे का?
नाही, मैत्रीण आहे माझ्या. मी रूम पाहायसाठी आली पुढं.
हा. तुला एक एक किला देऊ.
एकटीला का?
हा राहा काय ना, काय करावं, रूम तर नाहीच आहे. आता बायको गावाला जायली, पोरगी आली, काय सांगावं तिला, हा का नाही. हा, बायको व्यवस्थित राहून द्यावं लागेल तिला. त्यावेळेस पोर चांगली दिसती.
म्हणते काय ना म्हातारं देते का नाही काय माहित, काय बडबड एकटंच करायला लागलं. का का आहे का रूम?
हा, इथं आम्ही दोघं राहतो. आता आमच्याच रूममध्ये राहावं लागेल. स्पेस दुसऱ्याच्या रूम नाही.
इथं नाही का?
नाही नाही,
इथून ते कॉलेज जवळ पडेल का मला मग?
एकदम जवळ, एकदम पाचच मिनिटात जाशील.
हा का? अन दोघं कोण कोण राहते?
मी आणि माझी बायको.
आणि ते कुठे गेले आता?
ती काय माहेरी गेली,
बरं बरं, ते केव्हा येतील?
ती उद्या सकाळी येईल.
मग बोलणार नाहीत ना पोरगी पाहून घरात म्हणते कोण पोरगी आहे, काय आहे?
नाही नाही नाही, काय काय बोलणार नाही. दोघांमध्ये तिसरी अशी.
ही रूम आहे का तुमची का दुसरी?
हा हा, हीच आहे ना ती. आता आताच गे, एक तास झाला जाऊन, कुलूप लावून गेली.
हा,
आताच मी आलो घरी.
बरं बरं दा.
ती गेली दोन चार दिवस.
हम्म.
ती होत माझी सोय होईल दोन चार दिवस.
सोय अं, काची सोय?
हा, जेवणा खावण्याची.
हा, मला स्वयंपाक येतो, चांगला येतो.
हा असं ना, मग तेच म्हणतो.
हा हा
आता ती गेली की म्हणी येते उद्या, पण ती चार दिवस नाही येत कधी. आठ दिवस लागायचे तिला, आठ दिवस.
हा का? हा, मग आता माहेराला गेला लवकर येते नाहीत बाया.
नाही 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 येत ती, ती तर नाहीच येत चार दिवसाच्या पुढंच.
जाऊ दे, मी आहे ना तुम्हाला स्वयंपाक करून दे जाईल आणि कॉलेजला जात जाईल.
बरं बरं बरं, हा चालेल चालेल, ठीक आहे.
हा, मग द्या उघडून रूम.
हा देतो उघडून. हम्म. आता काय आहे पाहू आपण
हा.
हा,
काय सांग.
काही खाल्लं का नाही काय माहिती. मला एक तर टाइम झाला. मी म्हणलं सकाळीच येते, पण मला चार वाजले.
बाई आता काही स्वयंपाक गिपाक करून लागले, काका बी येतील जेवायला.
टाइम झाला ग. नाही, मी पत्ता चुकले काय?
घर तर आमचं दिसतं, पण हे बाई तर नवीनच दिसू राहिली इथं. विचारते बरं. नवीन आले का राहायला?
अं, हा इथे एक ते काका आहेत ना, त्यांना विचारलं होतं.
हा का? कोणते काका?
ते आहेत इथले, त्यांचं नाव नाही माहित मला.
नाव नाही माहिती?
नाही.
मग तू इथं कस काय कस काय?
त्यांना भाड्या रूम मागितले होते ना मी मला कॉलेजसाठी, मग ते हा म्हणे आमच्यात.
हा असं झालं का?
हा.
कुठे येते म्हातारा आता?
काय माहित कुठे गेले तर.
फोन ला बरं. आता घरात राहते म्हणलं नंबर असेल ना तुझ्याकडं.
हा हाय नंबर माझ्या.
बोल इकडं.
हॅलो अं, काका, एक बाई आली, तुम्ही या इकडं घरी या.
एक बाई नाही, बायको आहे मी.
बायको आहे का?
हा.
तुमची बायको आली, घरी या. बर बर लवकर या. तुम्ही त्यांची बायको आहे का?
हा.
आता हा काय नवीन तमाशा झाला. ती आली आ चार चार आठ आठ दिवस राहते. आता ती इतकी अर्जंट आली, दुसऱ्या दिवशी आली. ती आयला आता लय डोक्याला ताण सोय लागली होती. आठ दिवस म्हणलं येणार नाही. आता आहे ना, आता भांडणच व्हायचं काम आहे.
ते काका आले.
काय काय केलं तुम्ही?
काय काय काय
आपण भाड्याच्या घरात राहतो आणि तुम्ही ती रूम याला भाड्याने दिली?
हा. अहो जाऊ दे.
तुमची रूम भाड्याची काही?
हा.
पाडीची आहे पण जाऊ दे, राहिली पोरगी बुवा, एकटी आहे ती.
अरे देवा,
आणि कधीपासून आली?
ही कालच ये.
कालच आहे.
म्हणजे आज दोन दिवस झाले तू इथं आहे.
हा, दो दोन दिवस झाले.
हा.
अहो त्या मालकाने जर पाहिलं तर आपल्याला काढून दे ना इथून.
कस काय?
ते नाही बाबा काय बायको गेली दुसरी बाई घरी आणतो.
नाही नाही, आमची पाहुण्याची पोर आहे म्हणा. असं हा, साडाची पोर सांगून द्यायची.
पाहुण्याची? ते काय माहित नाही तिला, तिकडं पाहिन तिचं रूम तिची तिची. तुम्हाला काय घेणं देणं पडलं?
नाही नाही, हे राहू दे आता, जाऊ दे.
अहो मला रूम नाही ना, इथून कॉलेज जवळ पडते म्हणून.
बरं, तुला काही स्वयंपाकाला यायला त्याला अडचण नाही येणार?
नाही नाही काय नको.
घरी नाही.
पाहिलं म्या तुमचं, मला माहिती तुम्ही कसे आहे. ए बाई तू तो पाय, तू जाय तुझी बँक.
हा. नाही नाही, राय राय राहू दे.
हा तुम्ही काय येड झाले का?
हा, जाऊ दे.
एवढी नवतरणी पोरी काय ठेवायची आपल्या घरात?
नाही काकाले चांगले बाई.
बरी राहील, आपल्याला मदत करील, तुला मदत करील ती.
मला सगळे येतं, मला काही गरज नाही मदतीची.
हा, तिला सुट्टी असली तर मळ्यात नाही जाईल.
मी भाडं देते तुम्हाला महिन्याचं.
हा, तिला गरज आहे आपली.
कायची?
मग आता तिला कोणी आधारच नाही नाही.
हा.
अहो ती जर इकडे शिकायला आली तर तिचं तिचं पाहिजे ना, तुम्ही काय डोकं घालून राहिले मध्ये?
काय नाही नाही, राहू दे जाऊ दे, ती लई मग विनंती करीत होती.
हा नाही नाही आहे बाई तू जाय, ते आज पाहिन उद्या पाहिन आणि नाही तू इथंच राहशील.
अहो मी भाडं देईल तुम्हाला.
भाडं नको आम्हाला, गंज रूम आहे ना गावामध्ये, जाय तू.
रूम सापडलीच नाही, मी लय गरकी घातली रूम पाहायला.
नाही का मी देत तुला रूम पाहू, पण तू आमच्यात नको रूम.
बरं जाऊ दे मग, आता एक दोन दिवस राहू दे.
मग
एक दोन दिवस
हा हा,
रूम सापडूच तर राहू द्या.
हा
मी रूम.
रूम मिळतो.
हा
नाही चाल लगेच मी तुला रूम दाखवते, माझ्या मैत्रिणीची रूम रिकामी आहे.
चाल चला.
ती गपचूप आहे ना, कुलूप लावून घ्या.
हा,
हा तिचं सामान बाहेर ठेवा.
यायला लय ताण झाला आता डोक्याला. मला वाटलंच होतं ही कटकट होईलच आता. ही चांगली आली होती ती पोर, राहिली असती चार आठ दिवस. गे गेली रूम दाखवायला घेऊन.
चला आता बॅग ठेवतो आणि कुलूप लावतो लगेच.
दिली तिला रूम पाहून. कसं रूम भेटत नाही म्हणे, म्हातारच लय बेकार आहे का. आता किती रूम रिकाम्या होत्या तिथं हजार रुपये दिले मी माझ्या पदारचे भरले डिपॉझिट.
हा. हो, ती म्हणे सगळं गाव फिरले म्हणे, मी मला रूमच भेटत.
काय ती म्हणले असेल तुम्हाला काका हाय का रूम, तुम्ही लगे आपलीच रूम दिली नाही का?
मग आता काय करावं मग राहील लय लय जास्त दिवस नाही राहायची.
अहो पण आपण भाड्याने राहतो, भाड्याच्या रूम कोण भाड्याने देतं का?
नाही नाही भाड्याच्या देती नाही, पण आता राहील आपल्या दोघांच्या आधाराना असं.
तुम्ही ना खरंच म्हातार झाले आता, सटकले तुम्ही.
हा. काय
हा म्हणजे राहतं घर दुसऱ्याला भाड्याने द्यायचं आणि आपण बाहेर राहायचं का?
ती म्हणे महिनाभर तरी राहू द्या मला.
हा
म्हणलं राय महिनाभर.
ते काही नाही, तुम्हाला ना तिथून पुढे कार्यक्रम असू नाही तर दहावा तेरावा असू तुम्हाला संघ नेणार आहे मी.
आणि इड डोरं गुरं कोण पाहिजे.
ते पाहून घेऊ आपण, दुसऱ्याच्या नेऊन बांधू. पण हे असं दुसऱ्या बाहेर घरात घालते ना तुम्ही.
हा. नाही नाही, आली ती म्हणून आणि तिला रूमच भेटणार ना.
तुम्हाला ना आता भाकरीच नाही देत मी दोन दिवस, तुमची खोडच मोडी ते.
काय आज नको करू आज तिला आधार दिला होता मी.
हा काय नाही, चालले मी आता येते तिकडे चक्कर मारून.
हा ये आता मळ्यात चक्कर मारून
हा.
या. ताण झाला व डोक्याला आता दोन दिवस भाकरी नाही म्हणल्यावर ही कटकट उभी राहिली. तिथे काय येऊन दोन दिवस झाले होते. आता पाहू चला.